मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी करण्यात आलेल्या वाल्मिक कराडवर तपास यंत्रणांनी मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. त्यामुळे एसआयटीच्या पथकानं मकोका कोर्टात कराडची संपत्ती गोठवण्यासाठी अर्ज दाखल केलाय. walmik karad हा मंत्री धनंजय मुंडेचा निकटवर्ती असल्यानं मुंडेच्या देखील अडचणी दिवसेंदिवस वाढताना दिसतात. Beed जिल्ह्याचं पालकमंत्री पद गमावलं, आता विरोधक मुंडेच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी देखील सातत्यानं करतायत. सरकारवर देखील दबाव वाढतोय. सोबतच ऑफिस ऑफ प्रॉफिटचा दाखला देत मुंडेंची आमदारकी देखील जाणार असल्याचा दावा अंजली दमानिया करतायत. तर दुसरीकडे आरटीआय कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी उच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल केली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या अनेक शेल कंपन्या असून खंडणीची रक्कम या कंपन्यांमध्ये वळती केल्याचा गंभीर आरोप याचिकाकर्त्यांनी केलाय. एसआयटीने खोलवर तपास केल्यास धनंजय मुंडेंवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते, असंही याचिकेत सांगण्यात आलंय. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय तेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. मंत्री धनंजय मुंडे यांच्या अनेक शेल कंपन्या आहेत असं याचिकेत सांगण्यात आलंय. तर शेल कंपनी म्हणजे काय ते थोडक्यात पाहू. जर एखादी कंपनी कोणत्याही स्पष्ट व्यावसायिक ऑपरेशन शिवाय केवळ कागदावर अस्तित्वात असेल, त्यांच्याकडे कोणतेही उत्पादने किंवा सेवा नसतील तर ती शेल कंपनी असू शकते. अर्थात शेल कंपनी हा एक व्यवसाय जो निधी ठेवण्यासाठी आणि दुसऱ्या संस्थेचे आर्थिक व्यवहार व्यवस्थापित करण्यासाठी तयार केला जातो. आर्थिक पळवाटा शोधण्यासाठी अर्थात कर चुकवणे, कर टाळणे किंवा टॅक्स चोरी, मनी लॉन्ड्रिंग सारखे विशिष्ट ध्येय साध्य करण्यासाठी शेल कंपन्यांचा वापर केला जाऊ शकतो, अशी ढोबळ व्याख्या आपण शेल कंपनीची करू शकतो. आता पाहूयात माहिती अधिकार कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात दाखल केलेल्या याचिकेत काय म्हटलंय ते. मंत्री धनंजय मुंडेंच्या शेल कंपन्यांमध्ये खंडणीची रक्कम वळती केल्याचा आरोप करत या प्रकरणाचा तपास थेट उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चालावा आणि ईडीनेही या प्रकरणी समांतर तपास करावा यासाठी मंगळवारी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यावर बुधवारी सुनावणी होऊ शकते असं सांगण्यात येत आहे. शेल कंपन्यांमध्ये गुंतवण्यात आलेली रक्कम कुठून आली याचा सखोल तपास करण्यात यावा. या प्रकरणी मनी लॉन्ड्रिंग झाल्याची शक्यता नाकारता येत नाही असंही याचिकेत म्हटलंय. परळी वैजनाथ येथील व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये धनंजय मुंडे, त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे आणि walmik karad व अन्य काही व्यक्ती संचालक आहेत. एसआयटी वाल्मिक कराडने केलेल्या गुन्ह्यांचा तपास करते. मात्र हा तपास जेव्हा कॅबिनेट मंत्र्यांच्या दारापर्यंत येतो तेव्हा तो थांबवला जातो असा आरोप याचिकाकर्त्यांनी केलाय. बीडच्या पोलीस अधीक्षकांना तपास अहवाल सादर करण्याचे निर्देश द्यावेत. निवडणूक आयोगाला ही याचिका आणि मुंडे यांनी आयोगापुढे दाखल केलेले प्रतिज्ञापत्र पडताळून कारवाई करण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी केली आहे. धनंजय मुंडेंवर याचिकेत केलेले नेमके आरोप काय आहेत ते पाहूयात.
व्यंकटेश्वर इंडस्ट्रियलच्या कार्यालयात वाल्मिक कराडचे बेकायदा धंदे सुरू असतात. तिथूनच त्यानं आवादा या पवन ऊर्जा निर्मिती करणाऱ्या कंपनीकडून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली. व्यंकटेश्वर या कंपनीचे संचालक धनंजय मुंडे ही आहेत. जगमित्र शुगर्सचे संचालक धनंजय मुंडे, walmik karad व अन्य काही लोक असून या कारखान्याच्या कार्यालयाची जागा धनंजय मुंडेंच्या नावावर खरेदी करण्यात आली आहे. व्यंकटेश्वर इंडस्ट्रियलने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार बावीस ला सतरा लाख ऐंशी हजार इक्विटी शेअर्स सहसंचालक राजेश घनवट यांना विकून एक कोटी अठ्याहत्तर लाख रुपयांचा निधी उभा केला. राजेश घनवट हे धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय असून ते मुंबईतील मालाड येथे मुंडेंच्या नावावर असलेल्या फ्लॅटमध्येच राहतात. त्यानंतर दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार बावीस ला घनवट यांना कंपनीचे चाळीस लाख शेअर्स चार कोटी रुपयांना विकण्यात आले. ही रक्कम घनवट यांच्या एका खासगी कंपनीचे शेअर्स विकून उभारण्यात आली आहे. वास्तविक ही रक्कम वाल्मिक कराडनं खंडणीद्वारे मिळवलेली आहे. मात्र त्या वर्षीच्या कंपनीच्या फायनान्शियल रिपोर्टमध्ये चार कोटी सव्वीस लाख एकोणऐंशी हजार एकशे बासष्ट रुपये अनसेक्युअर लोन म्हणून दाखवण्यात आले. कोणतीही मालमत्ता गहाण न ठेवता हे कर्ज घेण्यात आलंय. आदित्य आणि Ajinkya agro, turtle logistic India, Axiom multi utility service, Parli dairy आणि Yashodhan service L L P या कंपन्यांमध्ये धनंजय मुंडेंचे आर्थिक हितसंबंध आहेत. त्यापैकी परळी डेअरी प्रायव्हेट लिमिटेडच्या राजश्री मुंडे या सहसंचालक आहेत. व्यंकटेश्वर इंडस्ट्रीजला सेवा पुरवल्याबद्दल पत्नीच्या वतीने धनंजय मुंडेंनी कंपनीकडून दोन हजार एकवीस मध्ये सोळा लाख चौवेचाळीस हजार दोनशे वीस रुपये आणि दोन हजार बावीस मध्ये चोवीस लाख रुपये घेतले. मात्र या कंपनीचा उल्लेख निवडणूक आयोगात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात नाही. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस ला धनंजय मुंडेंनी आपल्या पत्नीसह कंपनीच्या ठरावावर संचालक म्हणून स्वाक्षरी केली आहे, असेही आरोप याचिकेत करण्यात आले. एसआयटीने या प्रकरणाचा खोलवर तपास केल्यास अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंवर मकोका मधील कलम तीन उपकलम पाच अंतर्गत शिक्षा होऊ शकते, असंही याचिकेत सांगण्यात आलंय. दरम्यान मंत्री धनंजय मुंडे भागीदार असलेल्या कंपन्यांना महाजेनको ही सरकारी कंपनी कंत्राट कसं देऊ शकते? महाजेनको कडून धनंजय मुंडेंच्या कंपनीला थेट फायदा झालाय. आमदार, खासदार अशा प्रकारे त्यांच्या कंपनीसाठी कोणत्याही फायदा मिळवत असतील तर ते ऑफिस ऑफ प्रॉफिट अर्थात लाभाचे पद या नियमाचं उल्लंघन ठरतं. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडेंची आमदारकी रद्द होऊ शकते असा दावा अंजली दमानिया करत असून या संदर्भात त्यांनी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट देखील घेतली आहे. आता मंत्री धनंजय मुंडेंवर कारवाई होणार का, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.